नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण हुक आणि लुकची पट्टी करणार आहे. लुक आपण मशीनवरती कसं तयार करायचं हे पाहणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला किती इंचाची पट्टी काढायची, कशी काढायची, कशी जॉईन करायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मी ही पट्टी घेतलेली आहे, जी आपण बॅक नेकचा गळा करतो आणि गळा कट करताना जी मधला पॅच राहतो आपला, तो आपण राहिलेला पॅच घेतलेला आहे आणि आपला संपूर्ण यूज होतो अशा प्रकारे अस्तरचा किंवा ब्लाऊज पीसच्या कापडाचा. तीच पट्टी आपण ब्लाऊज पीसच्या हुक लुकसाठी घ्यायची आहे. मी दोन्ही साईडने पहिल्यांदा कापडला सरळ करून घेते आणि हे कट करून घेऊया. या पद्धतीने मी पट्टीला सरळ करून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आधी लुकची पट्टी तयार करणार आहे. त्यासाठी आपण 3 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. आता ही लुकची पट्टी झाली आणि ही हुकची पट्टी झाली. आता आपण हे कट करून घेऊया आणि शिलाई मारून घेऊया. याच पट्टीतून आपण हुक आणि लुकची दोन्ही पट्टी काढलेली आहे. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा हुक आणि लुकची पट्टी एकाच ह्याच्यातून काढून घ्या. आता आपण पट्टीला चारही बाजूने शिलाई मारून घेऊया. हे बघा, या पद्धतीने माझी चारही बाजूने शिलाई मारून झालेली आहे. आता आपण पाव इंचाचं मार्जिन सोडून एका साईडने फोल्ड करून घेणार आहे. हे बघा, आता आपण ही पट्टी रेडी केलेली आहे लुकची. आता आपण ही ब्लाऊज आपण गळ्याच्या ह्याला लावून घेऊया. गळ्याची उजवी बाजू ही हुकची असते आणि डावी बाजू ही लुकची असते. हे नेहमी लक्षात ठेवा की डाव्या बाजूला ही लुक येतं. लुक पट्टी आपण ही डाव्या बाजूला जॉईन करून घेऊया. आता ही आपण मशीनवरती रेडी करणार आहे, त्यासाठी आपण ह्या हुक पट्टीला उलट बाजूने जॉईन करून घेणार आहे. म्हणजे आपण गळ्यापासून रेडी केलेल्या या पीसला आपण उलट ठेवायचा आहे आणि आपण हा रेडी केलेला पीस या पद्धतीने त्याच्यावरती सरळ बाजू खाली ठेवायची आहे आणि उलट बाजू वरती घ्यायची आहे. या पद्धतीने ठेवायचं आहे आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे. खाली येताना अर्धा इंच कापडला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. हे बघ, आता याला आपण नखाने कडाने नख लावून घ्यायचं आहे, जेणेकरून प्रॉपर फिनिशिंग येते. आता आपण हे या साईडला पलटी करून घ्यायचं आहे. आता आपण कापडला या पद्धतीने या शिलाईवरती येईल या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि कडाने आपली जिथून आपला फोल्ड होतं हे या साईडने कडाने 5 नंबरची शिलाई मारायची आहे. म्हणजे आपण टाक्याला 5 नंबरवरती करायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम मोठी शिलाई आहे जे आपल्याला उसवायला पुढे त्रास होत नाही. हे बघ, आता आपण याच्यावरती लुकसाठी मार्किंग करणार आहे. लुकसाठी मार्किंग कसं करायचं, आपण पट्टीला फोल्ड करायचं आहे. हे बघा या पद्धतीने, आणि अजून एकदा फोल्ड करायचं आहे.
आता आपल्याला जिथे जिथे मार्क दिसणार आहेत तिथे आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे 1, 2, 3 आणि 4, खालच्या साईडने 1, 5, 5 मार्किंग करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आता गळ्याच्या साईडने बघा, मी गळा रेडी केलेला नाहीये, म्हणजे आपल्याला गळ्याची पट्टी जॉईन करायला एक अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे आणि जेवढा आपण शिलाईमध्ये गळ्याचे दाबतो तेवढा मार्जिन सोडायचं आणि आपण इथून खालच्या साईडला एक काजं तयार करून घ्यायचं आहे. हे बघ, या पद्धतीने मी अर्धा इंच सोडते आणि मार्किंग करून घेते. आता आपण हे जे मार्किंग केलेलं आहे या मार्किंगवरती शिलाई क्रॉसमध्ये आणायची आहे. हे बघ, या पद्धतीने सर्वप्रथम खालच्या साईडने 2 टाके घ्यायचे आहेत आणि शिलाईचा दाब उचलून क्रॉसमध्ये शिलाई करायची आहे, म्हणजे थोडक्यात आपण त्याचा त्रिकोण बनवायचा आहे. हे बघ, याच पद्धतीने आपण सर्व बाजूने त्रिकोण बनवत राहायचं आहे. मशीनवरती काच केल्याचा एक फायदा होतो की आपल्याला काच करण्यासाठी सेपरेट वेळ आहे तो वाचतो आणि काच ही खूप वर्ष टिकते, म्हणून कस्टमरचं डिमांड असतं की मला मशीनवरचंच काच पाहिजे म्हणून. हे बघा, या पद्धतीने आपली काच रेडी झालेली आहे. आता आपण जी 5 नंबरची मोठी शिलाई मारलेली आहे ती आपण शिलाई उसवून घ्यायची आहे.
हे पहा, मी त्याची शिलाई उसवून काढलेली आहे. आता हे बघा, शिलाई उसवलेली आहे. मी सुईला या पद्धतीने आतमध्ये इन्सर्ट करते. आपली सुई व्यवस्थित आतमध्ये इन्सर्ट होते, म्हणजे आपलं हुकचं टोकही इन्सर्ट होऊ शकतं. या पद्धतीने तुम्ही मशीनवरची लूपपट्टी तयार करू शकता. आता मी तुम्हाला हुकपट्टी दाखवते. हुकपट्टीला सेम मी चारही बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे. आता 1.25 इंच अंतर फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता हुकपट्टी लावताना सरळ बाजूवरती लावायची आहे, म्हणजे ब्लाऊजच्या साईडने लावून घ्यायची आहे. सर्वप्रथम वरच्या साईडने सरळ बाजूवरती सरळ बाजू ठेवून घ्यायची आहे आणि वरच्या साईडने पट्टीला व्यवस्थित गळ्याच्या साईडने धरून एक शिलाई मारायची आहे. हे बघा, खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायची आहे. आता एक कडनी शिलाई मारून घ्यायची आहे जिथे जॉईन केलेले आहे आपले हुकपट्टीला. आता आपण पट्टीला आतल्या साईडने फोल्ड करून घेऊया. हे बघा, आता आपण 1 इंचाचं अंतर ठेवणार आहे आणि शिलाई मारून घेणार आहे, म्हणजे शिलाईवरती शिलाई येणार आहे याच्या. हे स्ट्रेट शिलाई मारायची आहे. या पद्धतीने आपली हुकपट्टी रेडी झालेली आहे.